नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मेरा नाम है मौलाना आरिफ साहब. अल्हम्दुलिल्लाह, हम जो आज जमा हुए हैं, हम सब लोग जानते हैं कि यहाँ किस लिए जमा हुए कि एक विशालगढ़ के अंदर एक मस्जिद के अंदर जो गजापुर है, वहाँ पर पथराव हुआ और मस्जिद को तहस नहस किया गया और कुरान पाक शरीफ को जलाया गया और वहाँ के जो मुसलमान हैं उनका तोड़ फोड़ कर दिया गया, उनका बहुत सारे चीज़ों का नुकसान किया है. और ऐसी वारदात हमेशा होती रहती है कि कभी इधर हुई, कभी उधर हुई. और ये चीज़ों के निषेध के लिए और इन चीज़ों की मुखालफत के एतबार से हम यहाँ आए हुए हैं कि ये चीज़ें बारहा न हो और इसकी मुखालफत होते रहे. तो इसलिए हम सब लोग मुस्लिम समाज आज यहाँ जमा हुए हैं कि आइंदा ऐसी कहीं भी चीज़ें वारिद हो तो वहाँ से ये चीज़ें न हो, इसलिए हम यहाँ तहसीलदार के सामने हाजिर हुए, प्रांत के सामने हाजिर हुए हैं और हाजिर होकर हम यहाँ उनके निषेध के लिए कि ऐसी चीज़ें आइंदा न हो और इसके लिए सख्त जो भी लोग हैं उसकी सख्त सख्त कार्रवाई करें और उसके बारे में उनकी कार्रवाई कर कर उनका सारा के सारा माजरा उनके सामने लेकर आए.
आज जत शहर तमाम मुस्लिम समाजातर्फे ज्या जी घटना विशाळगडावर घडली, वास्तविक पाहता विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या निमित्तानं जी जो दंगा तिथं विघातक संघटना, जे समाज संघटना आहेत, समाजकंटक आहेत, त्यांनी या निमित्तानं तिथं गाजापूर म्हणून एक तीन किलोमीटर गाव आहे. वास्तविक पाहता त्या गावाशी त्या अतिक्रमणाशी काही संबंध नसताना तेथील मुस्लिमवाडी म्हणून एक छोटंसं गाव आहे, सत्तावीस अठ्ठावीस घरं आहेत आणि तिथे एक मशीद आहे. या घरातील सर्व घरं म्हणजे अशी घरं त्यांनी तोडफोड केलेली आहेत, तिथं काही शिल्लक ठेवलेलं नाही. म्हणजे त्यांचा उद्देश असा होता की तिथं काही शिल्लक राहू नये. तो तोडफोड करून तिथं त्या समाजकंटकाचं भागलेलं नाही की त्या वस घरातील जी संसारोपयोगी वस्तू, सोने, नाणे, पैसे सर्व लुटमार करून नेले नाही. वास्तविक प प पाहता तिथं एक दरोडा घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि तिथं काही शिल्लक ठेवलेलं नाही. आणि मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेली प्रार्थनास्थळ तिथं एक मस्जिद आहे. त्या मस्जिदीमध्ये वास्तविक पाहता आमचं एक पवित्र ग्रंथ कुराण शरीफ तिथं जाळ जाळण्यात आलेलं आहे आणि मशिदीची मोठ्या प्रमाणात तिथं तोडफोड करण्यात आलेली आहे. आणि अशा घटना या महाराष्ट्रात आणि वास्तविक पाहता पश्चिम महाराष्ट्रात वारंवार वारंवार घडवल्या जातात आणि जातीय दंगे दंगली घडवण्याचा प्रयत्न या समाजकंटकामार्फत होत आहे. तरी शासनास वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा शासनातर्फे या गांभीर्याने त्याच्या या गोष्टीची दखल घेतली जात नाही. वास्तविक पाहता या अगोदरच इशारा दिलेला होता प्रशासनाने तिथं नियोजन करणे करणं जरुरी जरुरीचे होते. जे ज्या जे जे जिथं त्यांनी या विविध हिंदुत्ववादी संघटनांनी तिथं येऊन अतिक्रमण स्वतः काढण्याचे जाहीर केले असताना सुद्धा तिथं कुठल्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त तिथं लावण्यात आलेला नाही. आणि जे जे गजापूर म्हणून गाव आहे तिथं फक्त त्या मशिदीजवळ एक पोलीस पोलिसाचा बंदोबस्त होता. हे असं हे सगळं बघता असं असं निदर्शन येतं की हे फार मोठं षडयंत्र रचण्यात आलेलं आहे. आणि नंतर तोडफोड झाल्यानंतर तिथं जाण्या जा जिथं तिथं जी मदत करा करायला ज्या विविध संघटना जात होत्या आणि तिथं एकशे चव्वेचाळीस कलम लावून त्या संघटना आणि तिथं मदत करणाऱ्या लोकांना अडवण्यात येत आहे. आणि तिथं एक तर तिथं बघता तिथं मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, त्या घरावर त्यांच्या छपरं नाहीत, घरात पाणी आहे, पाणी नाही, त्यांना जेवणासाठी अन्न पाणी नाही, औषध पाणी नाही आणि कुठं जायचं म्हटलं तर त्यांना सगळ्या गाड्यांचे तोडफोड करून सोडलेली आहे. आणि तिथं परिस्थिती बघितली तर एवढी विघातक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर शासनाने या वेळोवेळी ज्या घटना घडत आहेत याचा विचार करून अशा घटना आपल्या पश्चिम महाराष्ट्रात परत घडू नये याची याचे तंतोतंत पालन करावे आणि या यावर विचार करून शासनाने ज्या या ह्या घटनेचा मुख्य सूत्रधार आहे आणि त्याला त्वरित अटक करून त्याच्यावर सक्त कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे नोंद करण्यात यावी, हीच आम्ही आमच्या समस्त मुस्लिम बांधवातर्फे आम्ही प्रशासनास विनंती करतो आणि आम्ही एक जाहीर निषेध करतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.